नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज एक अत्यंत महत्त्वाचा आणि तुमच्या सगळ्या जवळचा, ज्याला आपण जिव्हाळ्याचा विषय म्हणतो, तो सगळा विषय मी या ठिकाणी डिस्कस करणार आहे. त्यामुळे मला तुम्ही पुढचे 5-7 मिनिटं खूप मन लावून आणि खूप व्यवस्थित ऐका. याचं कारण असं, कारण ह्या सगळा जो घटक मी या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो किंवा एक महत्त्वाची सूचना तुम्हाला देणार आहो, एक महत्त्वाची अपडेट देणार आहो, त्यातून अनेक विद्यार्थी मित्रांचे प्रश्न निकाली लागणार आहे. आता ती अपडेट काय आहे? ती अपडेट आहे DMER भरतीच्या संदर्भातली. अनेक विद्यार्थी मित्रांचे माझ्या नंबरवर, अबू सरांच्या नंबरवर, गणेश सरांच्या नंबरवर आणि त्यानंतर आपल्या क्लासच्या नंबरवर सुद्धा मेसेजचा खूप ढीग पडलाय की सर DMER ची परीक्षा अंदाजित कधी होईल? मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगतो, महाराष्ट्र शासनाच्या 150 दिवसाच्या ह्या सगळ्या अलीकडच्या प्रोग्राममध्ये जर टार्गेट आपण पाहिलं तर ज्या ज्या भरती आता प्रक्रिया चालू आहे त्या सगळ्या भरती प्रक्रिया पूर्ण करून त्यांना त्यांच्या संदर्भामध्ये निवड याद्या 30 सप्टेंबरच्या आत प्रसिद्ध करा अशा पद्धतीचे आदेश हे शासनाचे वेगवेगळ्या डिपार्टमेंटला आहे. आता जर तुम्ही पाहिलं, जर 30 सप्टेंबरच्या आत त्या डिपार्टमेंटला म्हणजे वैद्यकीय शिक्षण विभागाला काय करायचं असेल, निवड याद्या प्रसिद्ध करायच्या असेल, तर नक्कीच एक गोष्ट लक्षात घ्या, त्या सगळ्या परीक्षा ह्या सप्टेंबरमध्ये झाल्या गेल्या पाहिजे. जर परीक्षा सप्टेंबरमध्ये झाली तर निश्चितपणे निवड याद्या ह्या 30 सप्टेंबर पर्यंत कंप्लीट होतील. आता आपण लक्षात घेऊ की हा जुलैचा जवळपास अर्धा भाग गेलेला आहे आणि अर्धा भाग आपल्याकडे शिल्लक आहे, म्हणजे साधारण 13-14 दिवस जुलै महिन्यातले शिल्लक आहे आणि ऑगस्ट महिना असा एकंदरीत जर आपण पाहिला तर आपल्याकडे तुम्ही पहा किती दिवस आहे आणि आपण काय काय करणं अपेक्षित आहे. हा जुलै महिना, हा ऑगस्ट महिना आणि हा सप्टेंबर. माझ्या माहितीप्रमाणे आणि शासनाचा जो या सगळ्या भरती प्रक्रियेचा वेग पाहता सप्टेंबरमध्ये परीक्षा होणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा. याचाच तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून ठेवा, हा व्हिडिओ सुद्धा तुम्ही सेव्ह करून ठेवा. नक्कीच परीक्षा ही सप्टेंबरमध्ये होणार आहे, एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आता हा जो कालावधी आपल्याला उरलेला आहे हा कालावधी साधारण आहे 45 दिवसांचा आणि इकडे समजा परीक्षा ही मागे पुढे झाली तर त्यामध्ये फार फार 10 ते 15 दिवसाचा फरक पडू शकतो. म्हणजे 2 महिन्यापेक्षा जास्तीत जास्त किती दिवस, 60 दिवस या परीक्षेला आहे. जास्तीत जास्त 60 दिवस आहे, त्यापेक्षा एकही दिवस आपल्याला या परीक्षेच्या संदर्भामध्ये जास्तीचा मिळणार नाही. आता ह्या 60 दिवसामध्ये आपल्याला मराठी करायचं आहे, इंग्रजी करायचं आहे, त्यानंतर गणित करायचं आहे, बुद्धिमत्ता करायचं आहे, त्यानंतर सामान्य ज्ञानचे वेगवेगळे विषय वाचायचे आहे, Revision करायचे आहे, समजून घ्यायचे आहे, लेक्चर करायचे आहे, टेस्ट सिरीज सुद्धा सोडवायचे आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये ज्यांनी टेक्निकल पदासाठी फॉर्म भरलेला आहे, ज्यामध्ये प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, क्ष-किरण तंत्रज्ञ असेल किंवा ECG तंत्रज्ञ असेल, त्यानंतर समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय असेल, Pharmacist असेल किंवा ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपालाची ही जी काही टेक्निकल पदं आहे, या सगळ्या संदर्भामध्ये त्यांना 40 प्रश्न म्हणजे 60 प्रश्न हे नॉन टेक्निकलचे असतील आणि 40 प्रश्न हे टेक्निकलचे असतील. हा सुद्धा सिलेबस बऱ्यापैकी चांगला आहे. त्यामुळे ह्या दोन्ही घटकांना न्याय द्यायचा असेल आणि तो फक्त केवळ 45 ते 60 दिवसाच्या आसपासच ही परीक्षा होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये खूप मोठा वर्ग गोंधळून गेलेला आहे. गोंधळून जाण्याची मुळीच आवश्यकता नाही. तुम्हाला स्मार्ट अभ्यास करायचा आहे, अभ्यासामध्ये गुंतून राहायचं आहे आणि अभ्यासासाठी तुम्ही जो काही वेळ आता देताय त्या वेळेमध्ये अजून वाढ करण्याची आवश्यकता आहे. मी नेहमी सांगत असतो, 14, 15, 16, 17 तास अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. परीक्षा होतपर्यंत एकदा झोकून द्या, निश्चितपणे त्या परीक्षेमध्ये रिझल्ट तुम्ही पाहायचीच आवश्यकता नाही. तुमचं मित्रमंडळ, तुमचे सगळे सहकारी तुम्हाला रिझल्ट सांगितले पाहिजे की बाबा रे तुझा निकाल आला. आपण पाहायची आवश्यकता नाही. रिझल्ट कधी लागतो याची वाट सुद्धा पाहायची नाही. परीक्षाच तेवढ्या ताकदीने आपल्याला द्यायची आहे, तशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे. ज्या ज्या सगळ्या बंधू भगिनींचं टार्गेट आहे की येणाऱ्या ह्या DMER च्या भरतीमध्ये आपल्याला पद हवं आहे, त्यांनी इथून पुढे मी काय सांगतो ते सगळं ऐका. त्यांनी काय करायचं आहे, मराठीचा अभ्यास करायचा आहे, इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे, गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास करायचा आहे, सामान्य ज्ञानाचा अभ्यास करायचा आहे आणि सोबतच टेक्निकलचाही अभ्यास करायचा आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आता आपण सगळे गोंधळून गेलेलो आहोत. मग आपण काय करायचं? ज्या सगळ्या वर्गांना वाटते की आता आपल्याला चांगल्या एक्सपर्टची गरज आहे आणि आपले मार्क्स कमी येतात, आलं का लक्षात? परीक्षेचं बदलतं स्वरूप आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, PYQ सगळे सॉल्व्ह करून घ्यायचे आहे. त्या सगळ्या संदर्भामध्ये ह्या सगळ्या बॅचची आपण रचना केलेली आहे आणि ही संपूर्णतः ऑनलाईन बॅच आहे, म्हणजे लाईव्ह पण यामध्ये सेशन्स होतील आणि रेकॉर्डेड पण होतील. भरपूर सारे विद्यार्थी या सगळ्या बॅचचा लाभ घेत आहे. अजूनही ज्यांना वाटते की आपल्याला 2 महिन्यात हे शासनामधलं पद हवं आहे, त्यांनी निश्चितपणे या बॅचचा सकारात्मक विचार करा. यामध्ये आपण काय करतोय तर टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवतोय आणि त्याच्या सगळ्या PDF तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ऍप्लिकेशनवर अवेलेबल होणार आहे. तांत्रिक घटक सुद्धा डीपमध्ये आणि व्यवस्थित शिकवला जाणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. प्रत्येक घटकावर डेली टेस्ट सुद्धा आपण त्या ठिकाणी घेतोय आणि लॉंग, ज्याला आपण पूर्ण सिलेबसवर कव्हर केलेली टेस्ट सिरीज म्हणतो, ती टेस्ट सिरीज सुद्धा यामध्ये दिलेली आहे. आणि हे जे सगळे व्हिडिओ तुमच्याकडे अवेलेबल असणार आहे, हे सगळे व्हिडिओ वर्षभर तुम्ही किती वेळा त्याला पाहू शकणार आहे. समजा मी तुम्हाला सांगितलं की परीक्षा 2 महिन्याच्या आसपास होणार आहे आणि समजा 3 महिन्यानंतर झाली तरी देखील या सगळ्या बॅचची व्हॅलिडिटी तुमच्याकडे असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या त्या विषयाचे सगळे एक्सपर्ट तुमच्याशी बोलणार आहे. तुमचे कुठे प्रश्न चुकतात, का चुकतात, का चुकला आणि कशा पद्धतीने तो सॉल्व्ह केला पाहिजे. एखादी कन्सेप्ट समजली नसेल तर ती कन्सेप्ट सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजून सांगण्याचं एक महत्वाचं काम एक टीम मेंबर म्हणून आम्ही प्रत्येक शिक्षक, प्रत्येक मार्गदर्शक तुमच्या सोबत हे सगळं करून घेणार आहोत. त्यामुळे आता तुम्ही या ठिकाणी कुठेच कमी पडायचं नाही आहे आणि बी कॉन्फिडंट, ज्याला आपण म्हणू आत्मविश्वासानं या सगळ्या परीक्षेला पुढे जायचं आहे आणि या परीक्षेतून आपल्याला पद नक्कीच खेचून आणायचं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. अंदाजित मी तुम्हाला सांगितलेलं होतं की 50 ते 60 दिवसाच्या आसपास ही परीक्षा होणार आहे. तुम्ही सुद्धा टार्गेट ठेवा की सर 50 दिवसात जर परीक्षा झाली तरी सुद्धा आम्ही परीक्षा पास करू शकतो. का? कारण आमच्याकडे तुमच्या संपूर्ण टीमचं गायडन्स आहे. संपूर्ण टीम आमच्या यशासाठी अहोरात्र काम करत आहे. हा जो तुमचा आत्मविश्वास वेगवेगळ्या बॅचच्या संदर्भामधून तुम्ही दाखवलाय, याही बॅचमधून आपला निकाल पुढे येणार आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, अनेक विद्यार्थी मित्रांचे फोन मेसेज आहेत की सर आमचं या या ठिकाणी सिलेक्शन झालं, आम्ही अकॅडमीला भेट देतो. भरपूर साऱ्या विद्यार्थी मित्रांचे फोन मेसेज येत आहे. अशाही सगळ्या बंधू भगिनींना तुमच्या भेटीला लवकरच घेऊन येणार आहोत. त्यांचा सगळा प्रवास आणि त्यांची ही जी काही जर्नी होती त्या सगळ्या जर्नीमध्ये उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या संपूर्ण मार्गदर्शकाचं, संपूर्ण टीमचं रोल कशा पद्धतीनं राहिलेला आहे हे सुद्धा तुम्हाला लवकरच येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे. आणि ह्या सगळ्या सक्सेस कॅन्डिडेटमध्ये तुमचाही जर नंबर लावायचा असेल आणि DMER मध्ये तुम्हाला पद हवं असेल तर निश्चितपणे या बॅचचा सकारात्मक विचार करा आणि ह्या सगळ्या बॅचच्या माध्यमातून चांगली तयारी करा. या सगळ्या संदर्भातला कुठलाही प्रश्न तुमचा असेल तरी तुम्ही या ठिकाणी दिलेल्या ह्या 2 मोबाईल क्रमांकापैकी 9689665611, दुसरा नंबर आहे 9793924141, यापैकी कुठेही फोन मेसेज करा आणि आपला डाऊट क्लिअर करून घ्या. कारण ह्या ज्या सरळ सेवेच्या भरती परीक्षा आहे त्या 2-2 वर्ष 3-3 वर्ष होत नाही. 2023 नंतर ही भरती प्रक्रिया आता आलेली आहे, म्हणजे साधारण 2 वर्षाचा पिरियड मधल्या कालखंडातला निघून गेलेला आहे. ज्यांनी 2023 ला परीक्षा दिली परंतु सिलेक्शन झालं नाही त्यांना विचारा परीक्षा किती सिरियसली द्यावी लागते, परीक्षेचा अभ्यास किती सिरियसली करावा लागतो. परीक्षेनं ज्यांचं जीवन बदललं म्हणजे ज्यांना पद मिळालं आणि शासनात ते सेट झाले, लोकांची सेवा करताय, आपलं कुटुंबाला सुद्धा आधार झालेला आहे, अशा लोकांना सुद्धा तुम्ही भेटा, त्यांना विचारा की बाजारे तुझा 23 मध्ये निकाल आला, कसं वाटतंय, आणि त्यांनाही भेटा ज्यांचा 23 मध्ये निकाल नाही आला त्यांनाही भेटा आणि त्यांना विचारा की बाबा रे तुझा 23 मध्ये निकाल नाही आला, आता तू 25 साठी काय करतोय. तर तो मधल्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये कुठेतरी मानसिक संतुलन सुद्धा तितकंसं राहत नाही आणि आपल्याला आपण केलेल्या कामाला समजा यश मिळत नसेल तर त्यातला उत्साह दिवसेंदिवस काय होतो, कमी होतो. तो आपल्याला कमी होऊ द्यायचाच नाही आहे, म्हणून ही सगळी बॅच आपण तुमच्या संपूर्ण तयारीसाठी घेऊन आलेलो आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. तुम्हाला या सगळ्या परीक्षेसाठी, संपूर्ण प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या संपूर्ण ह्या प्रवासामध्ये मी आणि ही संपूर्ण उत्कर्षीची टीम तुमच्या सोबत आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आजच्या भागामध्ये इथेच थांबतो, लवकरच भेटू नव्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.